नमस्कार, मी सीमा नरोडे आणि आज आपण नाशिकच्या 22 महिन्यानंतर होणाऱ्या कुंभमेळ्यात जी जमीन शेतकऱ्यांकडून काढून घेतली जात आहे आणि जे 1800 झाडं 10 वर्षाचे जुने झालेले झाडं 1800 झाडं तोडण्याचा जो सरकारने निर्णय घेतलेला आहे त्याच्याबद्दल खरं तर सविस्तर बोलणार आहोत. काय आहे कुंभमेळ्याची परिस्थिती, का ते झाडं तोडले जात आहेत, का शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने काढून घेतलेल्या आहेत आणि महाराष्ट्राचे चमकू मंत्री गिरीश महाजन यांचा याच्यात काय रोल आहे याबद्दल आपण आज तर खरं सविस्तर बोलणार आहोत. प्रयागराजमध्ये जो कुंभमेळा झाला त्या प्रयागराजच्या धर्तीवर योगी आदित्यनाथपेक्षा आपण कसा सगळ्यात चांगला कुंभमेळा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला करू शकतो तो करून दाखवण्यासाठीची जी धडपड महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची आहे त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी 25,055 कोटी रुपयाचा आराखडा तयार केलेला आहे आणि त्या आराखड्यात पहिल्यांदा 7,410 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे साधुग्रामच्या भूसंपादनासाठी. आता त्या साधुग्रामच्या भूसंपादनासाठी यांना 1054 एकर जमीन पाहिजे आहे. त्याच्यातली 1000 एकर जमीन ही शेतकऱ्यांची भूसंपादन करणार आहे आपल्या टॅक्सच्या पैशातून आणि जी 54 एकर जमीन ऑलरेडी महानगरपालिका नाशिक यांच्या ताब्यात आहे त्या महानगरपालिकेच्या 54 एकरात मागचा जो कुंभमेळा झाला त्याच्यानंतर काही झाडं उगले असं गिरीश महाजनांचं म्हणणं आहे आणि त्या 54 एकरातले 1800 झाडं आम्ही जी छोटी आहेत 10 वर्षाची ती काढून टाकणार आहोत आणि जी 1000 जमीन हे भूसंपादन करणार आहेत कुंभमेळा झाल्यावर ती 1000 एकर जमीन सरकार तिचं काय करणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता 1000 एकर जमीन जी शेतकऱ्यांकडून सरकार संपादित करणार आहे ती कुंभमेळा झाल्यावर सरकार शेतकऱ्यांना परत देईल का? देणारच नाही. पण ती एखाद्या त्यांच्या घरातल्या कारखानदाराच्या नातेवाईकाच्या घशात घालण्याचे पुढचे षडयंत्र असण्याची शक्यता आहे, कारण की अशा घटना खूप वेळेला घडलेल्या आहेत. कुंभमेळा झाला की नंतर त्या जमिनीवर काय, आता ती सरकारची जागा आहे, मग त्या जमिनीचं काय करायचं, रिकाम पडली तर आपण एखादी इंडस्ट्री आणू, त्या इंडस्ट्रीत हे पार्टनर असतात, मग यांच्या एखाद्या मित्राला 1 रुपया वर्षाला भाड्या कराराने हे देऊन टाकतील. हा झाला एक भाग. दुसरा भाग आहे जो नाशिक महानगरपालिकेच्या ताब्यात जी 54 एकर जमीन आहे जिला आपण तपोवन म्हणतो तिथं 1800 झाडं तोडण्याचा जो नाशिक महानगरपालिकेने निर्णय घेतला तो कशासाठी घेतला की कुंभमेळ्यासाठी जे साधू येतील त्यांच्यासाठी साधुग्राम बांधण्याचा निर्णय नाशिक शहर महानगरपालिकेने घेतलाय. आता या सगळ्या व्यवस्थेत गिरीश महाजनांचं मध्ये काय काम आहे तो मोठा प्रश्न आहे. गिरीश महाजन आहे जळगावचे. गिरीश महाजनांच्या गावाला जायचा रस्ता सुद्धा धडाचा नाही. बरं, यांनी जरी बीजेपीत काम केलेलं असेल तर यांनी यांच्या गावाचे, यांच्या जिल्ह्याचे रस्ते व्यवस्थित करावा, तिथं पाण्याची व्यवस्था करावी, लाईट व्यवस्थित करावी, तिथल्या बाकी लोकांच्या व्यवस्थेचं बघावं. यांनी नाशिकमध्ये काय काम केलेलं आहे माहिती आहे? कधी नाशिकच्या विकासासाठी गिरीश महाजनांचं काही काम आम्ही नाही ऐकलेलं. त्यांनी बीजेपीसाठी काय काम केलेलं आहे नाशिकमध्ये की महानगरपालिकेचे लोक फोडायचे, या पक्षातून त्याच्यात न्यायचे, नगरपालिकेत आपली सत्ता आणायची, बीजेपी मध्ये मोठे मोठे मंत्री फोडून न्यायचे, हे सगळं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना आता कुंभमेळ्यात पण लुडबुड करण्याची खूप हौस आलेली आहे. त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातलं बघावं. राहिला प्रश्न साधुग्राम बांधण्याचा. झाडं काय असे एकाला खेटू नये का, का तिथं साधूंसाठी तुम्हाला साधुग्राम बांधता येत नाही? साधू संत हे जंगलात, दऱ्याखोऱ्यात, वाळवंटात तप करतात, देवाची साधना करतात, आहे त्या वातावरणात ते तग धरून राहतात, त्यांना साधू म्हणतात. ते साधू काय तुम्ही तयार केलेल्या साधूसारखे एसीत बसणारे साधू कुंभमेळ्याला येत नाही. त्या बिचाऱ्यांना देवाची प्रार्थना करण्यातच त्यांचा वेळ जातो. आणि ते तुम्ही जी व्यवस्था कराल, जो तुम्ही झोपड्या बांधल्या नाही बांधले तरी ते येऊन कुंभमेळ्याचं दर्शन घेऊन जातील. आजपर्यंत नाशिकमध्ये कुंभमेळा होत नव्हता का? लाखो वर्षापासून इथं कुंभमेळा होतो आहे, आहे या परिस्थितीत होतो आहे, आहे या वातावरणात होतो आहे. आणि आत्ता जे गिरीश महाजनांचं वक्तव्य आहे की गेल्या 10 वर्षात जी झाडं वाढली त्याच्यातली लागतील तेवढी झाडं आम्ही कापू. अरे कापायची गरजच काय आहे? लागतील तेवढी नाही, एकही झाड कापायची गरज नाही. आणि बीजेपीचा अजेंडा आपल्याला माहीत आहे. वनमंत्री जे होते ना मागं गेल्या काही वर्षात, त्यांनी फक्त पाणी टाकायच्या जारीला हात लावून फोटो काढलेले पोस्टर आपण बघितलेले, एकही नवीन झाड आलेलं नाही. हे आपोआप उगलेले झाडं आहेत. आणि तपोवनात जे झाड आहे ते तोडण्याचा अधिकार कुणालाही नाही. जर तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही ज्या परिस्थितीत आहे त्याच्यातलं एक उदाहरण म्हणजे पंढरपूरची जी जागा आहे ती खूप कमी आहे. म्हणजे पंढरपूरच्या तुलनेने त्र्यंबकेश्वर आणि नाशिकचा भूभाग मोठा आहे, तरी तिथं वर्षानुवर्ष वारीचं व्यवस्थित व्यवस्थापन होतं. मग तुम्हाला आता नाशिकला अजून झाडं तोडायचे, 1000 एकर जमीन लोकांकडून काढून घेण्याचा उद्देश काय आहे? याच्या मागचा उद्देश हाच असू शकतो की नंतर ती उरलेली जागा इंडस्ट्रियल एरियाला द्यायची. बरं, साधुग्राम बांधल्यावर नंतर त्या साधुग्रामचं तुम्ही करणार काय? ते असं त्याच्या त्याच्या नेत्यांच्या घशात घालणार. आणि ह्या सगळ्या व्यवस्थापनात जो 25,055 कोटीचा जो निधीचा आराखडा काढला त्याच्यातून ॲक्च्युअल काम किती होणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरं, जे साधू संत येणार आहे त्यांनी कधी तुमच्याकडे काही मागणी केली का की तुम्ही खूप मोठा निधी खर्च करा आणि आमच्यासाठी खूप AC tent लावा, आमच्यासाठी खूप मोठे मोठे रथ साजवा? ते बिचारे विना अनवाणी पायानी फिरतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिकमधल्या वृक्षप्रेमींनी रिकाम्या जागा शोधून काढल्यात आणि जिथं साधुग्राम उभारण्यात येईल किंवा काही काही सरकारी नियोजित ज्या इमारती आहेत ज्या पडीक पडलेल्या आहेत तिथं कुंभमेळा व्यवस्थित होऊ शकतो, साधूंची राहण्याची व्यवस्था होऊ शकते. हा एक भाग असताना सुद्धा यांना तपोवनाची जागा रिकामी करण्यात काय इतका मोठा यांचा इंटरेस्ट आहे हे कळत नाही. ज्या नाशिकच्या पावनभूमीत वर्षानुवर्ष कुंभमेळा चालतो तिथं आपण म्हणजे जर विचार करत असू की राम, लक्ष्मण, सीता हे अनवाणी पायानी ज्या परिसरात फिरले त्या परिसरात तुम्हाला AC hall बांधून साधूंना बोलवण्यात एवढा इंटरेस्ट काय आहे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ती पावनभूमी नाशिकची, तिथं स्वतः शंकर प्रगट झालेले आहेत आणि शंकरांनी स्वतःच्या जटा आपटून गोदावरी आणि गंगा यांना दोघींना वेगवेगळ्या दिशेला पाठवले. अशी महंती त्या नाशिक जिल्ह्याची असताना तुम्हाला नाशिकमध्ये सिमेंटचे जंगल बांधून विकास करण्यात एवढा इंटरेस्ट का की जे 25,055 कोटी रुपये आहेत त्याच्यातला किती टक्के निधी कोणकोणत्या पक्षाच्या नेत्यांना, आमदारांना, नगरसेवकांना वाटता येईल याच्यासाठीची ही सगळी धडपड आहे. बरं, देवेंद्र फडणवीसांना नाशिक जिल्ह्याला पालकमंत्री देता येत नाहीये. नाशिक जिल्ह्यात एखाद्या छोट्या अबला मुलीवर बलात्कार होतोय त्याच्याविषयी एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलला नाही, गिरीश महाजन बोलले नाही. तिथल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची त्यांच्यावर वेळ आली त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. पण कुंभमेळ्यात एवढा मोठा निधी उभारायचा, त्याच्यासाठी इतके मोठे मोठे हॉल बांधायचे आणि आम्ही देवासाठी हे सगळं करतो. अर्थकारण बाजूला ठेवण्यासाठी देवधर्माचं नाव घेऊन तुम्ही जे पाप करताय ना त्याच्यात तुम्हाला राम, लक्ष्मण, सीता आणि शंकर भगवान कधीच माफ नाही करणार. माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि आपले चमकू मंत्री गिरीश महाजन यांना एकच म्हणणं आहे की नाशिकमधले झाडं तोडून जमिनी ॲक्वायर करून जो तुम्ही असा एवढा सरंजामशाही कुंभमेळा उभा करण्याचा जो थाट घातला आहे ना त्याच्याऐवजी आहे त्या व्यवस्थित आहे ते झाडं इथून मागं जसा कुंभमेळा होत होता ना तसा कुंभमेळा करा ना. पण तुम्हाला तुमच्या नेत्यांना सोयीला लावायसाठी तुम्ही टॅक्सपेयरचे पैसे कशाला बरबाद करतायत? आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पंतप्रधान पदाचा चेहरा होण्यासाठी आपण सगळ्यात मोठा कसा जागतिक दर्जाचा कुंभमेळा करतोय याची जी धडपड चालली आहे ना ती जरा थांबवण्याचा प्रयत्न केला मुख्यमंत्र्यांनी तर बरं होईल. आणि बाकीच्यांनी पण नाशिकमध्ये लुडबुड करण्यापेक्षा ज्याच्या त्याच्या मतदारसंघात काय परिस्थिती याच्यावर थोडं लक्ष द्यावं ही सगळ्या लोकांकडून तुमच्याकडं अपेक्षा आहे.